न्यायालयीन प्रकरणांमुळे स्थगित झालेल्या निवडणुकांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. राज्यातील सोळा जिल्ह्यांमधील चोवीस नगरपालिका व नगरपंचायतींच्या अध्यक्षपदांसह सर्व सदस्यपदांसाठी तसेच शहात्तर नगरपालिका व नगरपंचायतींमधील एकशे चौपन्न सदस्यपदांच्या रिक्त जागांसाठी आज मतदान होत आहे. या निवडणुकांमध्ये अकोला जिल्ह्यातील बाळापूर नगर परिषदेचाही समावेश आहे. आज सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होणार आहे. बाळापूर नगर परिषदेसाठी एकूण त्रेचाळीस मतदान केंद्रांवरून चाळीस हजार पाचशे बहात्तर मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुष मतदार वीस हजार तीनशे एकोणसाठ तर महिला मतदार वीस हजार दोनशे तेरा आहेत. बाळापूर नगर परिषदेत एकूण बारा प्रभाग असून नगराध्यक्ष पदासह पंचवीस नगरसेवक पदांसाठी विविध प्रभागातून पंच्याऐंशी उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.